सत्ता येते, पण ती लोकांच्यासाठी वापरायची असते. सत्ता येते, जमिनीवर पाय ठेवून त्या सत्तेकडं बघायचं असतं, त्याची उपयुक्तता ही करायची असते. आणि सत्ता एकदा डोक्यात शिरली किंवा ते पाय सुद्धा जागेवर राहत नाही. आणि डोक्यात शिरलेली सत्ता चुकीचा रस्ता एकदा दाखवल्याच्या नंतर सत्ता बसवणारा जो घटक आहे, सामान्य नागरिक आहे, तो सहन करतो, पण त्याच्या सहन करण्याला मर्यादा असते. आणि ज्या दिवशी त्या मर्यादेचं उल्लंघन होतं, त्यावेळेला ज्यांच्या डोक्यात सत्ता शिरली आहे त्यांना त्यांची जागा दाखवायचं काम लोकशाहीमध्ये हा सामान्य माणूस करतो. आणि त्यामुळं जे काही दुखणं या ठिकाणी मांडलं गेलं त्याची नोंद आपण घेऊया आणि योग्य रीतीनं लोकांची सुटका कशी होईल यासाठी आपण काळजी घेऊया.